gadchiroli–chimur Lok Sabha मतदारसंघातील पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला होऊ घातलेल्या नक्षलग्रस्त भागातील संवेदनशील व अतिसंवेदनशील मतदान केंद्रावर पथके रवाना करण्यास सोळा एप्रिलपासून सुरुवात करण्यात आली आहे. अडुसष्ट केंद्रांवर दोनशे पंच्याण्णव मतदान अधिकाऱ्यांना हेलिकॉप्टरने ईव्हीएम व इतर साहित्य पोहोचवण्यात येणार आहे. देशासह राज्यभरात सर्वात अतिसंवेदनशील मतदारसंघ म्हणून gadchiroli–chimur Lok Sabha मतदारसंघ ओळखला जातो. या लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश असून अहेरी विधानसभा क्षेत्र अतिसंवेदनशील व नक्षलग्रस्त म्हणून ओळखले जाते. या क्षेत्रात मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, अहेरी आणि सिरोंचा या पाच तालुक्यांचा समावेश आहे. या मतदारसंघात निवडणुका सुरळीत पार करण्यासाठी सोळा हजाराहून अधिक पोलीस कडेकोट बंदोबस्त तैनात केला गेला आहे.
आज अडसष्ट बूथवर आम्ही सात एम आय सेवन्टीनचे भारतीय वायुसेना आणि लष्करचे चॉपर आलेलं आहे. त्या त्याच्या मदतीने अडसष्ट बूथवर आम्ही दोनशे पंच्याण्णव ई व्ही एम पोलिंग पार्टीजला आज ड्रॉप करत आहे. ऑलमोस्ट ते एक्सरसाइज कंप्लीट होण्यावर आलेला आहे. उद्या पण छिहत्तर बूथवर असे तीनशे लोकांना आम्ही ड्रॉप करणार आहे आणि परवा पण हेली ड्रॉपिंग होणार आहे. एकूण दोनशे सहा बूथवर आम्ही सुमारास आठशे पन्नास पोलिंग पार्टीजला, जिथे अतिसंवेदनशील भागात आहे, जिथे रोडने जाणे शक्य नाही, इथे सर्व ठिकाणी ई व्ही एम आणि पोलिंग पार्टीज चॉपरने ड्रॉप होणार आहे.
या इलेक्शनसाठी?
टोटल सात चॉपर आलेला आहे. तीन एम आय सेवन्टीनचे चॉपर आहे आणि दोन ए एल एचचे चॉपर आहे जे भारतीय वायुसेनाचे आहे आणि दोन आणखी ए एल एचचे चॉपर आहे जे भारतीय लष्कर इंडियन आर्मीचे आहे आणि ते सातत्याने सकाळपासून ते चॉपर सॉर्टीजने ई व्ही एम आणि पोलिंग पार्टीजला ड्रॉप करत आहे.
छत्तीसगड तेलंगणा सीमेवर विविध संवेदनशील, अतिसंवेदनशील अशा अडुसष्ट मतदान केंद्रांवरील बहात्तर निवडणूक पथकांच्या दोनशे पंच्याण्णव मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना ईव्हीएम आणि इतर युनिटसह सोळा एप्रिल रोजी सकाळी भारतीय वायुसेना आणि भारतीय लष्कराच्या थ्री एम आय सेव्हन्टीन आणि फोर एम आय एच हेलिकॉप्टरच्या मदतीने बेस कॅम्प सुरक्षितपणे पोहोचवण्यात आले आहे. गडचिरोली जिल्ह्यात मतदान प्रक्रियेदरम्यान सुरक्षेच्या दृष्टीने संबंधित पोलीस ठाणे आणि पोलीस मदत केंद्रात योग्य त्या उपाययोजना केल्या असून बारीक सारीक हालचालींवर पोलिसांचं लक्ष राहणार आहे.